नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांगजनांना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने पर्यावरणस्नेही ई व्हेईकल उपलब्ध करून देण्याच्या योजनेचे उद्घाटन व दिव्यांग कल्याण विभागाच्या सुगम्य संकेतस्थळाचा शुभारंभ. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री, शुभहस्ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, प्रमुख उपस्थिती देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री. दिनांक 7 मार्च 2024, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक न्याय भवन, दत्तवाडी, कळवा, जिल्हा ठाणे. योजनेची वैशिष्ट्ये: पात्र दिव्यांगजनांपैकी 667 अर्जदार दिव्यांग व्यक्तींना पर्यावरणस्नेही ई व्हेईकल उपलब्ध करून देण्यात येणार. दिव्यांगत्वाचे प्रमाण अतितीव्र असेल अशा दिव्यांगजनांना प्रथम प्राधान्य. योजनेची वैशिष्ट्ये: प्रत्येक जिल्ह्यातील दिव्यांगजनांमधून लोकसंख्येच्या प्रमाणात संपूर्ण पारदर्शक प्रक्रिया राबवून लाभार्थ्यांची निवड. दिव्यांग कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र राज्य वित्त विकास महामंडळ, मुंबई. धन्यवाद.
नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
दिव्यांग शक्ती, संपूर्ण राज्यात वंचित घटकाचा हक्काचा आवाज. दिव्यांग शक्ती. येत्या चैत्र नववर्ष गुढीपाडवा वर्धापन दिवसाच्या शुभमुहूर्तावर आपल्या राष्ट्रीय सौर दिनदर्शिका शके 1946चे प्रकाशन. आपला इतिहास, आपले राष्ट्रीय कर्तव्य. आजच आपली प्रत राखून ठेवण्यासाठी संपर्क करा. संपादक मनोज नगरनाईक. Phone number 7770010084. Number पुन्हा एकदा 7770010084. राज्यातील दिव्यांग शक्ती प्रतिनिधी सभासदांनी फोन करू नये. दिव्यांग शक्ती नियमित एकमेव प्रकाशन दिव्यांग शक्ती. धन्यवाद.
मोफत, मोफत, मोफत. धन्वंतरी सेवाभावी संस्था संचलित दिव्यांग विद्यार्थी यांना कौशल्य विकास प्रशिक्षण. आजच्या वैज्ञानिक दिवसात दिव्यांगांचे सक्षमीकरण करण्यासाठी APD Science 1959, the Associate of People of with Disability, जी एक अग्रगण्य नामांकित संस्था असून ती धन्वंतरी सेवाभावी संस्थेशी संलग्नित आहे व या संस्थेचे दिव्यांगांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे आणि त्यांना संगणक, DTP, इंग्रजी संप्रेषणाचे निवासी प्रशिक्षण देऊन स्वावलंबी जीवन जगण्यासाठी सक्षम करणे व उद्दिष्ट ठेवले आहे. कौशल्य, व्यक्तिमत्व विकास आणि अनेक नोकरी आधारित कौशल्ये. गुण आणि उद्दिष्टे. प्रशिक्षण कालावधी 30 ते 45 दिवस. मोफत राहण्याची, निवासी व जेवणाची सोय. प्रशिक्षण कालावधी पूर्ण करणाऱ्या उमेदवारास प्रमाणपत्र व तसेच या संपूर्ण कालावधीमध्ये चांगले वर्तणूक दाखवून प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण करण्याच्या उद्देशात मात्र मानधन देण्यात येईल. प्रशिक्षणानंतर त्यांच्या कौशल्यावर आधारित उमेदवारांचा स्थानिक पातळीवर काम देणे. स्पर्धात्मक जास्त आवश्यक असलेल्या विविध कौशल्यावर कुशल प्रशिक्षणकडून प्रशिक्षण देणे. तसेच समाजामध्ये दिव्यांग व्यक्तींचे व्यक्तिमत्व विकास करून त्यांना आर्थिक, सामाजिक व व्यावहारिक दृष्ट्या सक्षम करणे. नेतृत्वकामी उद्योजका कौशल्य विकसित करणे व निस्वार्थ नोकरी आयोजित कौशल्य प्रशिक्षणाद्वारे करिअर जागरूकता निर्माण करणे. प्रवेशास पात्र उमेदवार. वयमर्यादा किमान 10वी उत्तीर्ण. आधार कार्ड, रेशन कार्ड, अपंग प्रमाणपत्र card, smart card, mobile number तसेच प्राथमिक सर्व माहिती. संपर्क पत्ता: श्रीराम टेक्निकल व व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर, स्टेडियमच्या बाजूला, Mastanpura, Gokulnagar, Nanded 431601. Mobile number 9545813139. दुसरा नंबर 9370341037. तिसरा नंबर 8421755695. बॅचची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. धन्यवाद.